Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा वीस नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी आहे कार्तिक अमावस्या. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी श्रीहरी विष्णू, भगवान शंकर, माता लक्ष्मी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. पद्मपुराणात म्हटलं आहे की कार्तिक मासात केलेले एकच दान इतर सर्व मासातील शंभर दानाच्या बरोबर असतं. या दिवशी केलेले दीपदान, पितृतर्पण आणि ब्राह्मण भोजन हे सर्व पितरांना मोक्ष देणारे मानले जाते. तसेच या दिवशी गंगा, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी अशा तीर्थांवर स्नान केल्याने जन्मजन्मांतरीचे पापे नष्ट होतात. धार्मिक मान्यतानुसार अमावास्येच्या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि जर तुम्ही या दिवशी पितरांसाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध केली तर त्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते भरभरून आशीर्वाद देत असतात. पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील अमावस्या ही एकोणीस नोव्हेंबर म्हणजेच बुधवारी सकाळी नऊ वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच वीस नोव्हेंबरला गुरुवारी दुपारी बारा वाजून सोळा मिनिटांनी समाप्त होणार आहे. आणि उदयतिथीनुसार कार्तिक अमावस्या ही गुरुवारी साजरी केली जाणार आहे. पण ही दर्श अमावस्या असल्यामुळे तुम्ही ज्या सेवा आहेत त्या बुधवारी किंवा गुरुवारी या दोन्हीही दिवस करू शकतात. तसेच उपाय देखील या दोन्ही दिवस तुम्ही करू शकतात. या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा करून पितरांना नैवेद्य दाखवला जातो. कार्तिक अमावास्येच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे नामस्मरण फलदायी ठरते. या दिवशी व्रत केल्याने देवी देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतातच, पण कुंडलीत असणारा कालसर्प दोष आणि शनिदोषापासून सुद्धा मुक्ती मिळते. या दिवशी पितृसूक्त आणि पितृस्तोत्राचे पठण करावे. तसेच अमावास्येच्या दिवशी प्रदोष काळात शिवलिंगावर जल अर्पण करून बेलपत्र अर्पण केल्याने महादेवांची विशेष कृपा प्राप्त होते. तसेच अमावास्येच्या दिवशी रात्री लक्ष्मीपूजन केल्याने धनप्राप्तीचे योग जुळून येतात. तसेच भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व कामात यश मिळते आणि बिघडलेली कामेही मार्गी लागतात. या दिवशी ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी स्नान करून त्यांच्या पूर्वजांसाठी नैवेद्य अर्पण करावा. अमावास्येच्या दिवशी पितृचालिसा न चुकता वाचावी. तसेच संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा आणि पिंपळाच्या झाडाला पाच किंवा सात वेळा प्रदक्षिणा घालावी. या दिवशी गाय, कावळा, कुत्रा आणि मुंग्यांसाठी आवर्जून आपल्याला नैवेद्य सुद्धा ठेवायचं. असं केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात. ही दर्श अमावस्या असल्यामुळे हे जे उपाय आहेत ते तुम्ही एकोणीस नोव्हेंबर आणि वीस नोव्हेंबर या दोन्ही दिवशी करू शकतात. आणि म्हणूनच आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी पितरांसाठी इथे लावा फक्त एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आहेत. त्यांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण संकट दूर होऊन आपल्या घरामध्ये धन येण्याचे अनेक मार्ग हे मोकळे होणार आहेत. तर तो दिवा आपल्याला कुठे लावायचा, कोणत्या वेळेत लावायचा त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. कार्तिक महिन्यामध्ये स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं आणि म्हणूनच जर कार्तिक अमावस्येच्या दिवशी तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्याला आपल्या यथाशक्तीप्रमाणे दान हे करायचे. पण जर तुम्हाला तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसेल तर आवर्जून आपल्या घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला गंगाजल टाकून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे, पण या दिवशी चुकूनही आपल्याला काळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे नाही आहेत. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आवर्जून आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचं. जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे अर्पण करायचे आहेत. असं हे जल आपण सूर्यदेवांना जेव्हा अर्पण करणार आहे तेव्हा आपल्याला ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचं. असं हे जल सूर्यदेवांना अर्पण केल्यामुळे आपल्या पितरांना मोक्षाची प्राप्तीही होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. अमावास्येच्या दिवशी श्री हरी विष्णूंसोबत माता लक्ष्मी तसेच महादेव आणि गणपती बाप्पांच्या पूजनाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा तयार करायचा, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. आपल्याला कणिक मळायचे, मळताना त्यामध्ये थोडी हळद घालायची आणि त्यापासून एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आणि या दिव्यामध्ये दोन वातीची एक वात करून आपल्याला लांब वाती टाकायची आहे. अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार लांब वाती ह्या टाकून घ्यायच्यात. अर्थात काय तर आपल्याला एक चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल किंवा तिळाचं तेल हे टाकायचे. आता एक प्लेट घ्या, प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवा आणि त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लासभर पाणी घ्यायचं आहे आणि दोन अगरबत्तीसुद्धा प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत. आता जो चौमुखी दिवा आपण तयार केलेला आहे तो तसेच एक ग्लासभर पाणी आणि दोन अगरबत्त्या घेऊन जायचे आपल्या घरामध्येच आपल्याला दक्षिण दिशेला. दक्षिण दिशेला आपल्याला तोंड करून जे आहे ह्या वस्तू ज्या आहेत म्हणजे जो दिवा आहे तसेच ग्लासभर पाणी आणि दोन अगरबत्त्या आहेत ज्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करून घ्यायच्या. तिथेच आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे.
त्यानंतर हात जोडून आपल्याला आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला तुमच्या पितरांचं नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर आपल्याला एकशे आठ वेळा ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. हात जोडून आपल्या पितरांना बोलायचं आहे की आपल्याकडनं त्यांचं कायम स्मरण राहील, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करावी. तसेच आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला सुद्धा या दिव्याला नमस्कार करायला लावायचं, ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा करायला लावायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला कार्तिक अमावास्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्ही अगदी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा करू शकता. आता हा जो दिवा आपण दक्षिण दिशेला घरामध्ये प्रज्वलित केलेला आहे तो संपूर्ण रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करायच्या अगोदर हा दिवा तसेच ग्लासभर पाणी जो आहे तो आपल्याला तिकडनं उचलायचा आणि एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं. तसेच या दिव्याखाली असणारं जे तांदूळ आहेत ते सुद्धा आपल्याला झाडाखाली नेऊन टाकायचे, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि ते आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. प्रत्येक अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतील आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देतील. त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.